चला आपण जाऊया आयडियल बुक कंपनीमध्ये पुस्तक बघायला. नवीन आलेलं आहे दीपस्तंभचं महाराष्ट्राचा भूगोल पुस्तक. बघूया काय काय पुस्तकात आहे ते. दीपस्तंभ महाराष्ट्राचा भूगोल आलाय ना नवीन, जर दाखवा. लेखक दीपक बाविस्कर, दिलीप पाटील आहेत. MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा व मुख्य परीक्षा, कंबाईंड पूर्व व मुख्य परीक्षा तसेच सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे हे पुस्तक आहे. आपण बघत आहोत दीपस्तंभ प्रकाशनाचं पुस्तक आहे. नवीन एडिशनमध्ये काय काय समाविष्ट केलेलं आहे त्यांनी नव्याने. राजकीय व प्रशासकीय भूगोलाची अद्ययावत माहिती व रचना दिलेली आहे. महाराष्ट्रात नैसर्गिक आपत्ती या घटकाचा समावेश केला आहे. महाराष्ट्र नदी प्रणाली घटकांची अद्ययावत रचना व मांडणी केलेली आहे. वनस्पती संपत्ती व खनिज संपत्ती घटकांची परीक्षाभूमिक माहिती दिलेली आहे. राजकीय, प्राकृतिक भूगोल, भूगर्भ रचना, हवामान, मृदू व कृषी, वनस्पती, वनसंपत्ती, उद्योग, खनिज, नदी प्रणाली, दळणवळण, पर्यटन, लोकसंख्या, स्थलांतर, वस्ती भूगोल, पर्यावरण व प्रदूषण, महाराष्ट्राचा विशेष भाग सर्व या पुस्तकात दिलेलं आहे. 2025च्या आर्थिक पाहणी अहवालातील अद्ययावत आकडेवारीसह मांडणी केलेली आहे. हवामान विषयक अद्ययावत माहिती व सांख्यिकी या पुस्तकात आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्रालय अंतर्गत जलाशयांचा पहिला गणना अहवाल 2023चा या पुस्तकात दिला आहे. प्रकरणनिहाय दिलेल्या QR code scan करून प्रत्येक प्रकरणाचा विश्लेषणात्मक अभ्यास कसा करावा, आयोगाचे व संभाव्य प्रश्न तुम्ही याच्यात पाहू शकता. तसेच QR code scan करून या पुस्तकाचा अभ्यास कसा करावा याबद्दल व्हिडिओ अवश्य बघू शकता. या पुस्तकाची किंमत आहे 630 रुपये. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर इथे उपलब्ध होईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. या पुस्तकाची अनुक्रमणिका बघितली तुम्ही, मी माहिती पण दिली. तुम्हाला हे पुस्तक कसं वाटलं कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय.